माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आघाडी धर्म आम्ही पाळला. आम्ही आम्हाला शेवटच्या क्षणाला सांगितलं ए बी फॉर्म देऊ नका, आम्ही ए बी फॉर्म दिला नाही, आम्ही विड्रॉ केला. ज्यांनी दिलीप माने साहेबांनी नंतर त्यांचा फॉर्मसुद्धा वि विड्रॉ केला. पण काही कारणामुळे इकडे आम्हाला जी फ्रेंडली फाईट पाहिजे होती, जी आम्ही पंढरपूर, ती होऊ शकली नाही. आणि आम्ही ते स्पष्ट सांगितलं, कारण का हा बालेकिल्ला, मला असं वाटतं काहीतरी गैरसमज झाला त्यावेळेस पण संजय राऊतजी रेकॉर्डवर गेले की थोड्याफार मायनर दुरुस्ती होणार आहे, तर आम्हाला वाटलं की solapur दक्षिण हे चुकून गेलं आहे, पण हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे आणि म्हणून त्या अनुषंगाने आज अर्थात आम्ही काडादी साहेबांच्या सोबत आहोत सगळेजण.
पण ते महाविकास आघाडीमध्ये याच्यामुळे बिघाडी होऊ शकते.
नाही, तुम्ही ठिकठिकाणी फ्रेंडली फाईट झाल्यात, पंढरपूरमध्ये, महाराष्ट्रात सगळीकडे फ्रेंडली फाईट झाल्यात. स्ट्रेट लढत होती, जो जीता वही सिकंदर होगा. आम्ही एबी फॉर्म नाही दिला, आम्ही आघाडी धर्म पाळला.
दक्षिणची जागा ही महाविकास आघाडीचीच आहे आणि आघाडीतूनच आमचे अमर पाटील लढत आहे. नेमकं प्रणिती शिंदे, सुशीलकुमार शिंदे कोणत्या पक्षाचे आहेत? त्यांनी कोणाला पाठिंबा दिला? कोणत्या पक्षाचे ते? काँग्रेसचे ते. अहो तुम्ही म्हणताय पण ती सुशीलकुमार शिंदे आणि प्रणिती शिंदे ही भाजपची बी टीम आहे. प्रणिती शिंदे काँग्रेसचं काम मनापासून करत नाही. प्रणिती शिंदे तिचं स्वतःचं राजकारण सोयीस्कर पडेल त्या पद्धतीने वागतात. त्यांना लोकसभेला भाजपनं मदत केली अशी चर्चा चालू आहे आणि तिथला आता भाजपचा आमदार निवडून आणण्यासाठी भाजपकडून सुपारी घेऊन अपक्षाला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. परंतु आम्हाला काही फरक पडणार नाही. सगळ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्याला देखील सांगतोय, प्रणिती शिंदे ही भाजपची बी टीम आहे आणि भाजपचा प्रचार करते, आतून त्यांचं हातमिळवणी झालेली आहे. तुमची शिंदे कुटुंबाची ही शेवटची खासदारकी असेल, यापुढे solapur जिल्ह्यात नाही तर तुम्ही कुठे देखील खासदार म्हणून निवडून येणार नाही. ह्याचा बंदोबस्त आता शिवसैनिक केल्याशिवाय सोडणार नाही. तुम्ही शिवसैनिकांच्या शिवसैनिकांचा केसांना गळा कापण्याचं काम केलेलं आहे. सुशीलकुमार शिंदे यांनी सोलापूरचा तर विकास काय केला नाहीच नाही, परंतु प्रणिती शिंदेने देखील काय केला नाही. प्रणिती शिंदेंना जर शिवसेनेनं मदत केली नसती, उद्धव साहेबांचा आदेश आला नसता तर प्रणितीताई शिंदे यांना सपनात खासदारकी बघावं लागली नसती, त्यांचं डिपॉझिट जप्त झालं असतं. प्रणितीताई शिंदे खासदारकी फक्त तुम्हाला शिवसैनिकांमुळं, उद्धव ठाकरेमुळं मिळाले. तुम्ही मेहरबानकी मानाय सोडून तुम्ही पाठीत खंजीर खुपसण्याचं काम केलंय. पण आमचा तुम्हाला आता सक्त इशारा आहे, यापुढची खासदारकी तुम्ही सपनात बघायची, सपनात तुम्ही आता परत खासदार होणार नाही ह्याची आता शिवसैनिक दक्षता घेणार.
खरं तर उद्धव ठाकरेंनी सुद्धा आवाहन केलेलं होतं की प्रणिती शिंदे, मी तुझ्या प्रचाराला आलेलो होतो, त्यामुळे आता तू आमच्या प्रचारात दिसायला हवं, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
अहो धोकाबाज निघाली ही माणसं. धोकेबाजाकडून आता काय अपेक्षा करायची? ते गद्दारीच करणार. ती भाजपची बेटीम आहे, भाजपची हातमिळवणी केली आहे आणि या भाजपचा उमेदवार सुभाष देशमुख याला निवडून आणण्यासाठी प्रणितीताई शिंदे यांनी अपक्षाला पाठिंबा दिलेला आहे.
काँग्रेसच्या कार्यकर्त्याला आव्हान आहे, प्रणित शिंदेचा पाठिंबा म्हणजे भाजपला पाठिंबा आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेबांचा शब्द म्हणजे शब्द, एकदा शब्द दिला का तिथं माघार नाही. पण काय काय माणसं दुपारी, सकाळी, संध्याकाळी तीन टाइम शब्द बदलणार आहे ते, त्यातली एक प्रणिती शिंदे आहे. प्रणिती शिंदेला solapur जिल्ह्यातनं तिचं नामोनिशान मिटवल्याशिवाय आता आम्ही स्वस्थ बसणार नाही.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.